अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा भारताच्या दिशेने आरोपांची आणि धमक्यांची मालिका सुरू केली आहे. आधी त्यांनी भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्षात मध्यस्थी केल्याचा दावा करत भारत सरकारला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला आणि आता ते सातत्याने भारताला अतिरिक्त टॅरिफ लावण्याची धमकी देत आहेत. यावर भारतही आक्रमक भूमिका घेताना दिसत आहे. अमेरिका आपल्यावर आरोप करतं, पण स्वतः रशियासोबत व्यापार करत असल्याचे थेट पुरावेच भारताने सादर केले आहेत. त्यामुळे आता पुढं काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. या सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. डोनाल्ड ट्रम्प यांनी काही दिवसांपूर्वीच भारतावर पंचवीस टक्के टॅरिफ आणि दंड लावण्याची घोषणा केली होती. भारत रशियाकडून तेल खरेदी करतो याचं कारण देत त्यांनी भारताच्या आर्थिक धोरणांवर टीका केली. सोमवारी संध्याकाळी ट्रुथ नावाच्या एका सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर त्यांनी पोस्ट करून ही माहिती दिली. त्या पोस्टमध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, भारतावर अतिरिक्त टॅरिफ आकारले जातील. त्यांनी असेही आरोप केले की भारत रशियाकडून फक्त तेल खरेदी करत नाही, तर त्या तेलाचा काही भाग परत खुल्या बाजारात विकून नफा कमवतो. त्यांच्यामध्ये भारताला युक्रेनमध्ये सुरू असलेल्या युद्धाचा काही फरक पडत नाही. भारताने देखील यावर परराष्ट्र मंत्रालयाकडून रोखठोक प्रत्युत्तर दिलं आहे. या आरोपानंतर भारत सरकार शांत बसलं नाही. सोमवारी संध्याकाळीच परराष्ट्र मंत्रालयाने एक अधिकृत निवेदन जारी केलं. ट्रम्प यांच्या आरोपांवर उत्तर दिलं. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी हे निवेदन त्यांच्या अधिकृत एक्स हँडलवर शेअर केलं. भारताने यामध्ये स्पष्टपणे नमूद केलं की युक्रेन युद्ध सुरू झाल्यानंतर जागतिक तेल बाजारात असंतुलन निर्माण झालं. याच काळात अमेरिका आणि युरोपियन युनियन देशांनी स्वतःच्या तेलाच्या पुरवठ्यासाठी इतर पर्याय शोधायला सुरुवात केली. याच काळात भारताने देखील स्वतःवर स्थिर पर्याय म्हणून रशियाकडून तेल आयात करण्यास सुरुवात केली. निवेदनात एक अत्यंत महत्त्वाची बाब नमूद करण्यात आली. भारत रशियाकडून तेल आयात करत आहे हे अमेरिकेला माहीत असून त्याचवेळी अमेरिकेने भारताला अशा प्रकारच्या व्यवहारांसाठी प्रोत्साहन दिलं होतं, कारण अशा पद्धतीने जगभरात ऊर्जा पुरवठ्याचा समतोल राखता येत होता. त्यामुळे आता याच गोष्टी भारताला दोषी देणं हे गैर आहे. भारताच्या निवेदनात आणखी एक मोठा मुद्दा मांडण्यात आला आहे. ज्या देशांनी भारतावर रशियाशी व्यापार केल्यामुळे टीका केली ते देश आता मोठ्या प्रमाणावर रशियाशी विविध करार करत आहेत. यामध्ये युरोपियन युनियनचा विशेष उल्लेख करण्यात आलेला आहे. दोन हजार चोवीस मध्ये युरोपियन युनियनने रशियाशी सदुसष्ट पॉईंट पाच अब्ज युरोचा द्विपक्षीय व्यापार केला होता, तर दोन हजार तेवीस मध्ये सतरा पॉईंट दोन अब्ज युरोचा सेवा क्षेत्रातील करार झाला आहे. याशिवाय युरोपने दोन हजार चोवीस मध्ये तब्बल सोळा पॉईंट पाच मिलियन लिटर एल एन म्हणजेच लिक्विड नॅचरल गॅस रशियाकडून आयात केला आहे. दोन हजार बावीस मध्येही त्यांनी पंधरा पॉईंट एकवीस million ton L N G रशियाकडून आयात केला होता. फक्त युरोपच नव्हे तर स्वतः अमेरिका देखील रशियाशी महत्त्वाचा व्यापार करत आहे, हे भारताने या निवेदनात अधोरेखित केलं आहे. अमेरिकेच्या आण्विक ऊर्जा क्षेत्रासाठी, इलेक्ट्रिक वाहन निर्मितीसाठी, खते आणि रासायनिक उत्पादनांसाठी रशियाकडून युरेनियम हेक्साफ्लोराइड आयात केला जात आहे.
यामुळे भारतावर केवळ रशियाशी व्यवहार केल्यामुळे आरोप करणे हे अन्यायकारक ठरेल असं म्हटलं गेलं आहे. या संपूर्ण प्रकरणावर भारताने शेवटी एक ठाम भूमिका मांडली. दुसऱ्या कोणत्याही मोठ्या अर्थव्यवस्थेप्रमाणेच भारत देखील आपलं राष्ट्रीय हित आणि आर्थिक सुरक्षितता जपण्यासाठी आवश्यक ती पावले उचलेल असं या निवेदनात स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे. जागतिक स्तरावर असलेली अस्थिरता, तेलाचे दर आणि राजकीय दबाव यामध्ये भारताने आपल्या नागरिकांचे हित जपणं हीच खरी जबाबदारी आहे असं सरकारचं यात म्हणणं आहे. या सगळ्या प्रकरणातून हे स्पष्ट होतं की आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असतात, पण प्रत्येक देश आपल्या नागरिकांच्या हितासाठी निर्णय घेत असतो. भारताने रशियाकडून तेल खरेदी करून स्वस्त इंधन पुरवठा सुनिश्चित केला आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचं टॅरिफ धोरण आणि त्यामागील राजकारण वेगळं असलं तरी भारताने दिलेलं उत्तर वस्तुनिष्ठ आणि योग्य आहे. आता हे पाहावं लागेल की अमेरिकेच्या आगामी धोरणांवर भारत कसा प्रतिसाद देतो. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.